हॅलो फ्रेंड्स, आपलं या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. मित्रांनो, आज आपण जुळली गाठ ग या मालिकेत धैर्य आता सावीला सोडायला जाणार आहे दामिनीचा शब्द मोडून. चला तर मग पाहूया. आता भाऊ वकिलाला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये येतात. जेव्हा सावीशी चौकशी करायला लागतात तेव्हा सावीला नीता वहिनीवरती शक होतो. सावीला नीता वहिनीवर का शक होतोय? कारण तिला माहिती आहे की मुजुमदारानेच हे नीता वहिनीकडून घडवून आणलं असेल व आता भास्कर सावीला जेलमध्ये पाहून खूपच खुश असतो. भास्कर सावीला पाहून लॉकअपमध्ये पाहून हसायला लागतो. आणि इकडे आता इरा धैर्याला जेवणासाठी विनवणी करू लागते. धैर्य जेवायला बसतो. इराने त्याला खीर भरवायला सुरुवात करते आणि खीर भरवता भरवता बोलते, आज आत्यांनी खूपच चांगलं काम केलेलं आहे. धैर्य म्हणतो, काय काम केलंय आईने? इरा धैर्यला सांगते की आईने काय चांगलं काम केलं आहे. आईने सावीला दागिन्यांच्या चोरीमध्ये जेलमध्ये अडकवलं आहे. धैर्यला ही गोष्ट अजिबात सहन होत नाही व तो तिथून तनातना चालू लागतो. इरा धैर्यला थांबवते व धैर्यही थांबतो. तुला जे काम सांगितलं ते तर तू केलं नाही. डिवोर्स पेपरवरती तू त्या पोरीच्या सह्या आणल्या नाही, तर दुसरा त्रास कशाला देतीये त्या पोरीला? तुला जे काम सांगितलं आहे ते कर. आणि इकडे दीपा वहिनी सावीला चोर समजते. भाऊ रागात तिला ओरडतात की माझी सावी अशी नाही आहे, ती कधीच चोरी करू शकत.